वळूया पुढल्या बातमीकडे. भारतामध्ये ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही, मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांचा दावा. इलॉन मस्क यांना दिलं आयुक्तांनी उत्तर. भारतामध्ये ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही असा ठाम दावा मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी केलाय. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात ईव्हीएम हॅक होण्यासंदर्भातले सर्व आरोपांचं निवडणूक आयोगानं खंडन केलंय. याबाबत इलॉन मस्क यांनी ईव्हीएम हॅक होण्यासंदर्भात वक्तव्य केलं होतं. आता त्याला प्रत्युत्तर देण्यात आलंय.
सर, सुप्रीम कोर्ट ने क्या कहा है? उन्होंने कहा है कि ईवीएम हैक हो ही नहीं सकती. There is no evidence of unreliability or any drawback in the E V M. I am circulating it. Please see the please see the details. Details are there in the court orders. Court orders are here compiled. They are on our website. There is no question of introducing virus or bug in the E V M. There is no question of invalid votes in the E V M. No rigging is possible. High Court and Supreme Court is saying continuously in different judgments which are here. No alteration in results is possible by activating a uh, Trojan horse or a virus. Evidence inspires confidence of the court that they are tamper proof.
भारतात विरोधकांकडून ईव्हीएममध्ये सत्ताधाऱ्यांकडून छेडछाड होत असल्याचा आरोप सातत्यानं करण्यात येतोय. ईव्हीएम हटाव देश बचाव अशी मोहीम देखील राबवण्यात आली. जगातील श्रीमंत व्यक्तींपैकी एक असलेल्या आणि टेस्ला कंपनीचे प्रवर्तक इलॉन मस्क यांनी ईव्हीएममध्ये छेडछाड केली जात असल्याचा दावा केला होता. त्यांच्या वक्तव्यानंतर विरोधकांना ईव्हीएम विरोधातली आंदोलनं अधिक तीव्र करण्यात आली होती. इलॉन मस्क यांचं म्हणणं काय आहे आपण जाणून घेऊया. इलॉन मस्क यांनी पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी एक पोस्ट केली होती. लोकसभेच्या निवडणुकीनंतर केलेल्या पोस्टची जोरदार चर्चा झाली. ईव्हीएमचा वापर बंद करायला हवा असं इलॉन मस्क यांनी म्हटलं होतं. हे यंत्र एखाद्या व्यक्तीद्वारे अथवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सहाय्यानं, ए आय ज्याला आपण म्हणतो, याच्या सहाय्यानं हॅक केलं जाऊ शकतं असं इलॉन मस्क यांचं म्हणणं होतं. भारतातील निवडणुकांची बरोबरी अमेरिकेतल्या निवडणूक प्रक्रियेशी करून काही आरोप झालेत. अमेरिकेत वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं मतदान केलं जातं. तेथील मशीन्स इंटरनेटला कनेक्ट असतात, त्यामुळे तिथं कदाचित हे शक्य होईल. मात्र हे भारतात शक्य नाही असं आता पुन्हा एकदा निवडणूक आयोगानं म्हटलंय. याआधी सर्वोच्च न्यायालयानंही विरोधकांचे सर्व दावे फेटाळून लावलेत. Bureau report, Jai Maharashtra News.